आमदार राष्ट्रवादीचे ताकदीनिशी आता इथे पण एकत्र दिसत आहेत, फील्डवरती कदाचित असंच चित्र असेल. कसं बघता या लढतीकडे? एक तुल्यबळ आणि अत्यंत मोठा उमेदवार तुमच्या विरोधात निवडणूक लढतोय.
उमेदवार किती मोठा आहे काय यापेक्षा Beed जिल्हा हा खूप वेगळा जिल्हा आहे आणि आदरणीय पवार साहेबांना मानणारा आहे, साहेबांच्यावरती विश्वास ठेवणारा मतदार मोठ्या प्रमाणावरती आहे आणि Beed जिल्हाच हे काय रसायन आहे ते निवडणुकीच्या नंतर तुम्हाला कळेल.
चार बैठका पवार साहेबांना घ्याव्या लागल्या फक्त बीडचा उमेदवार निश्चित करण्यासाठी. काय नेमकं हर्डल होतं?
हर्डल काय नाही, याच्यामध्ये अनेकांची वेगवेगळी मतं होती. काही जणांना वाटायचं की जयदत्तांना क्षीरसागर उमेदवार असावेत, काही जणांना वाटायचं मी असावे. शेवटी सर्वांचा विचार घेऊन एक निर्णय झालेला आहे आणि माझ्या नावावरती एकमत झालेलं आहे. त्या
आपल्याला वाटतं ही निवडणूक नंदू माधव आणि मनसेचा उमेदवार अजून खरं तर घोषित व्हायचं, मात्र नंदू माधव, तुम्ही, Gopinath Munde साहेब आणि मनसेचा उमेदवार यामध्ये कशी असेल ही निवडणूक?
निवडणूक ही राष्ट्रवादी विरुद्ध भाजप असेल, बाकीच्या लोकांचं आमच्या इथं काही काम आहे असं मला वाटत नाही.
ओके सर, एकच सेकंद, एकच सेकंद.